राज्यभरातील लक्षात घ्या आपल्या हिंदू राष्ट्राला तोडण्याचं एक फार मोठं षडयंत्र आहे आपण आपल्या हिंदू राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या जो काही मनसुबे आखले जात आहेत त्याला ह्या निमित्ताने खतपाणी टाकतोय या राज्यामध्ये आमच्या राज्य सरकारनी हिंदी सक्ती केलेली नाही हिंदी भाषेची सक्ती केलेली नाही आरमध्ये असं कुठलंही नाही मराठी सक्ती निश्चित पद्धतीने आहे भाषेची तुम्हाला अगर हिंदी नको असेल तर संस्कृत घ्या कोणी तुम्हाला थांबवणार नाही कोणी हिंदीत घ्या असं कोणीच सांगणार नाही पण हिंदू हिंदूमध्ये अगर भांडणं लावण्याचे कार्यक्रम होत असतील हिंदू समाजालाच अगर तोडण्याचे कार्यक्रम होत असतील तर उद्या इस्लाम राष्ट्राला बनवण्यामध्ये तुम्ही हातभार लावताय का ह्याच्याबद्दल थोडा विचार करून आंदोलन करावं असं माझं मत आहे आणि म्हणून राज्य सरकारमध्ये आम्ही आहोत आदरणीय फडणवीस साहेबांनी पण हीच भूमिका घेतली आहे आमची सगळ्यांची भूमिका आहे की कोणीही हिंदी सक्ती केलेली नाही करू शकत नाही आणि म्हणून हिंदी नसेल तर संस्कृत घ्या दुसरी भाषा घ्या पण मराठी शिकायलाच लागेल एवढी सरळ स्पष्ट भूमिका आहे आणि म्हणून आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू हिंदूंना मध्ये भांडणं म्हणजे जेहाद्यांना मदत करण्याची ही भूमिका असू शकते वादग्रस्त वक्तव्य केलं त्यांनी असं म्हटलंय की वारी वारीच्या पालख्यांमुळे रस्ता होतो आम्ही कधी तक्रार केली नाही धर शुक्रवारी जे गॅस सिलेंडर वरती येतात त्याबद्दल मग जे आम्ही वारंवार बोलतोय त्यावर मग हा अब्बू आजमीसारखे काटे कधीच काय बोलताना आपल्याला दिसले नाही आमचे महाकुंभ आलं तर ह्या लोकांना आक्षेप घ्यायचा आमची वारी सुरू झाली तर ते त्यांच्यावर आक्षेप काहीतरी घ्यायचा आणि वारी क्या हो जा जा रस्ता वर त्या वर्षभरामध्ये सुरू होत चालू राहत नाही पण तुमची दर शुक्रवारी जे गॅस सिलेंडरचे जे प्रश्न मुंबईकरांच्या समोर असतात रस्त्यावर गॅस सिलेंडर जे उभे राहतात वरती येतात त्यावर अब्बू आजमेनी पण जरा आपला थोबाड उघडावा ना आमच्या प्रत्येक हिंदू सणांवर संस्कृतीवर तुम्हाला बोट उचलण्याची जी, जी हिंमत जे आमच्याच हिंदू राष्ट्रामध्ये कस बसून जे आबू आदमीसारखे जे कार्टे जे करतायत का का ना ते काय आम्ही इथे खपून देण्याचं काही कारण नाही हिंदू मुसलमान करायचं आणि स्वतःच्या स्वतःचे सगळं राजकारण करत बसायचं हे घाणेडी वृत्ती आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या हिंदू सणांवर आमच्या हिंदू संस्कृतीवर बोलण्याच्या अगोदर मग आम्ही उद्या हज यात्राबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं तर चालेल का तिथे जे जे काही प्रकार ज्या कानावर येतात हज यात्रेच्या जा काळामध्ये ते काही पोषक नसतात म्हणून आमच्या हिंदू कुठल्याही सणांवर वारीवर बोलण्याची हिंमत कोणी करू नये वारी तशीच व्यवस्थित पद्धतीने चालणार तुम्ही पहिले तुमचे दर शुक्रवारी रस्त्यावर जे काय गॅस सिलेंडर वरती येतात ते पहिले खालती करा आणि मग आमच्यावर बोलण्याची हिम्मत करा मालेगावचे का काँग्रेसचे माजी आमदार यांनी औरंगजेबांच्या बाबतीत एक वादग्रस्त विधान केलं आहे औरंगजेब हे पवित्र इन्सान होते टोपी शिवून आपल्याला उदरनिर्वाह करत होते औरंगजेब हे सर्व धर्मांना मानणारे सर्व धर्म मानणारे होते त्यांना बदनाम करण्यासाठी राजकारण्यासाठी त्यांचा नावाचा उपयोग केला जातो मग अशा माझी आमदार असो की कोणी हा जो औरंगे औरंगाबादच्या पिलावळचा राहिलेला कोणीतरी असेल तर त्याला मग आता औरंगाबादच्या कबरीच्या बाजूला झोपवण्याचे कार्यक्रम करायला पाहिजे कारण का ज्या औरंग्याने आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे, जे काही कटकारस्थान केले आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात कटकारस्थान केले केलं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल करून करून त्यांना मारलं त्या औरंग्याचे गुणगान कोण ज्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतून कोण करत असेल ना मग त्यालाही औरंग्याच्या कवरीच्या बाजूला झोपवण्याचा कार्यक्रम मग आमचे शिवभक्त आणि हिंदू समाजाचे हिंदू हिंदुत्व विचाराचे कार्यकर्त्यांनी घेतले ना तर मग त्यांना चूक म्हणता कामा नाही तर संजय राऊतांनी एक वक्तव्य केलंय त्यांनी असं म्हटलंय की गद्दार लोक सेना हायजॅक करणार होते त्यांना पळून जावं लागलं असं ते म्हणतात की आता हे गद्दार कोण त्याच्यावर आता वेगळं एक पुस्तक लिहिण्याची वेळ आलेली आहे कारण का मातोश्रीवला व मातोश्रीशी आणि आदरणीय बाळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी गेलेली आहे कारण आज जी काही शिवसेना किंवा उबाटाची जी अवस्था केलेली आहे उद्धव ठाकरेची जी अवस्था केली आहे ना त्याचा प्रमुख जबाबदारच हा संजय राजाराम राऊत आहे कारण का त्यांनी जे काही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर हे ना घ्यायला जे प्रवृत्त केलं त्याच्यामुळे आज उबाटा जन्म दिलेला आहे म्हणून दुसऱ्यांना गद्दार स्वतः आरशात स्वतःला पाहावं आणि गद्दार गद्दार म्हणत राहुतांनी गुलाबराव पाटील म्हणतात की राऊतांनी हा प्रस्ताव शेतींकडे कुठला पण संजय राजाराम राऊत ह्याला मातोश्रीशी गद्दारी करण्याचा ह्याचा पहिल्यापासून तेच मनसुबे होते असंख्य आम्ही शिवसेनेच्या इतिहासाचे तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो सातत्याने बाळासाहेबांच्या विरोधात भूमिका घेणं सातत्याने शिवसेनेच्या आत्मधून राहून षडयंत्र करणं हेच तर संजय राजेराव राऊत करत आलेलं आहे मग म्हणून गुलाबराव पाटील जे काय बोललं त्याच्यामध्ये चूक नाही प्रत्य राजसाहेब बाहेर निघाले त्यांनी संजय राऊत त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतांची गाडी फोडलेली आहे हात शकुनी मामा आहे की आज कालपासूनच माझ्या महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून शुभेच्छा देण्यासाठी सदिच्छा देण्यासाठी कार्यकर्ते आणि सुचिंतक मला भेटत आहेत त्यांच्यात प्रेमा आणि आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे माझ्या कोकणातली सेची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यांच्याकडून मिळणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जाच्या ऊर्जामुळेच आज मी माझ्या हिंदू राष्ट्रासाठी काम करू शकतो त्याचबरोबर माझ्या खात्याच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राची सेवा करू शकतो माझी कोकणाची सेवा करू शकतो म्हणून त्यांच्याकडून त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन आणि ही ऊर्जा माझ्यासाठी अति महत्त्वाची आहे भारत